शेतकऱ्यांचं अनुदान जे आहे ते अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी लाटलेले आहे. खूप मोठा घोटाळा समोर आलेला आहे.
कोणतं अनुदान?
गारपीट आणि अतिवृष्टीचं मागच्या वर्षी.
हा, त्या अनुदानामध्ये शेत अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी जे काही घोटाळे केले त्याची निश्चितपणाने आपण चौकशी लावू आणि शेतकऱ्यांचे पैसे पैसे परत शेतकऱ्यांना देण्यात येतील याची खात्री देतो. नसता आंदोलनाला बाहेर.
सर अ, सर अ, सर बदनाम
अनेक ठिकाणी जलजीवन मिशनचं काम जे आहे ते अपूर्ण आहे आणि काही ठिकाणी निकृष्ट दर्जात झालेलं आहे. तर काही
ज्या ठिकाणी जलजीवन मिशनचं काम अपूर्ण आहे, निकृष्ट दर्जाचं झालं, त्या गावाला पाणी नाही मिळालं, त्यांची आपण खासदाराच्या अध्यक्षतेखाली दिशा समिती असते, त्या समितीमध्ये आपण त्यांची इन्क्वायरी करू आणि गावाला पाणी देऊ.
सर जिल्ह्याभरात सर जिल्ह्याभरात तीव्र पाणी टंचाईचा सामना व चारा टंचाईचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत आहे काय?
नॅशनल
त्याच्यावर जिल्हाधिकारी महोदयाकडे एक मिटिंग घेतली जाईल आणि टंचाई दूर करण्याचा आपण प्रयत्न करू. पुढे
नॅशनल हेराल्ड प्रकरणी पंचवीस एप्रिलला सुनावणी आहे. ईडीनं चार्जशीट जी दाखल केली त्यामध्ये राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांचं नाव.
त्याच्यात आता नवीन काही राहिलं नाही की त्या देशामध्ये आमच्या पक्षात या नाही तर तुम्हाला ईडीचा धाक दाखवतो, हा धंदा चालू आहे. त्याच्यामध्ये नवीन काय केलंय? आता फक्त त्यांची मजल इथपर्यंत गेली की नॅशनल हेराल्ड यासारख्या दैनिकाच्या घोटाळ्यामध्ये राहुल गांधी साहेब आणि आदरणीय सोनियाजी यांचं नाव टाकलं. वास्तविक तो घोटाळा नाही, यांनी घोटाळ्याचं नाव त्याला दिलं. वास्तविक त्यात अनेक दिवसापासून तो पेपर सुरू आहे. ज्या नेहरू आणि गांधी परिवारांनी या देशाला अनेक प्रकारे त्याग, बलिदान आणि स्वतःची सगळी प्रॉपर्टी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवण्याच्या चळवळीला दान केली, त्याने नॅशनल हेराल्ड सारखे प्रकरण करण्याची गरज नाही. आणि दूध का दूध पाणी का पाणी शंभर टक्के आपल्या माननीय सर्वोच्च न्यायालयात होईल.
खासदार साहेब, एकनाथ शिंदे फार नाराज असल्याचं बोललं जाते.
परत.
आज त्यांनी अं, याची भेट घेतली राज ठाकरे साहेबांनी भेट.
आगे आगे देखो होता है क्या. इकडं असं.
सर सर सर.
हा.
तुम्ही विचारणार आहे?
हा सर, आज आढावा बैठक झाली, काय विषय होता, काय सांगा?
पक्ष बळकटीकरणासाठी प्रदेशाध्यक्षांनी प्रत्येक जिल्ह्यात निरीक्षक नियुक्त केलेले आहेत. आतापर्यंत आम्ही चार चार तालुक्यांच्या मीटिंग झालेल्या आहेत. अतिशय सौहार्दपूर्ण वातावरणात या मिटिंगा झाल्या आणि पक्ष बळकटीकरणाशिवाय दुसरा कोणता विषय नाही. त्यामुळे पक्ष संघटन हे मजबूत झालं पाहिजे या उद्देशाने प्रत्येक तालुक्यात प्रत्येक कार्यकर्त्याशी संवाद हा झालेला आहे.
जिल्ह्याभरात चर्चा होती काही जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष बदलण्याची संभावना आहे.
नाही, बदलायसाठी ही जे पक्ष संघटन मजबूत झालं पाहिजे, कार्यकर्त्यांच्या भावना अध्यक्षांबद्दल काय आहे ते जाणून घेण्यासाठी आज प्रदेशांनी नियुक्त केलेल्या प्रदेशाध्यक्षांनी मला नियुक्त केलेलं आहे. त्यामुळे मी इथं सर्व चारही तालुक्यात मिटिंग झालेली आहे आणि अतिशय चांगली मिटिंग झालेली आहे.
बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.